शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण दहा सप्टेंबर रोजी ढेंचा या हिरवळीच्या खतासाठी या पिकाची आपण लागवड केली होती. तर मित्रांनो, आज रोजी दोन महिने दहा दिवस झाले, ढेंचाला फ्लॉवरिंग येऊन गेली. कारण ढेंचाला फ्लॉवरिंग यायला नको होती, याच्या आधी त्याला आपण जमिनीत आपण त्याला गाडायला पाहिजे होतं. पण मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीमुळे थोडं लेट झालं. जमीन अजूनही ओली आहे, अजूनही जमिनीमध्ये चिखल आहे, आपण बघू शकतात अजूनही जमिनीमध्ये चिखल दिसतोय हा. आणि पण यासाठी आपण ओल्या शेतामध्ये रोटावेटर चालवणार असता शेतकरी मित्रांनो, आणि नांगर तर विषय नाही नांगराचा. यासाठी आपण डिस्क हॅरो जे आपण आणलं होतं ते ओल्या शेतामध्ये डिस्क हॅरो अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं. जमीन दाबली जात नाही, जमीन भुसभुशी होते, जमिनीचं तोंड मोकळं होऊन जमिनीचं बाष् पाण्याचं बाष्पीभवन होण्यासाठी लवकर मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, हा आता हा पाच फुटाच्या आसपास वाढलेला ढेंचा आपण जमिनीत गाडला. या माध्यमातून आपल्याला जमिनीला नायट्रोजन मिळेल या पाण्याच्या माध्यमातून आणि त्या काडीच्या माध्यमातून स्फुरद आणि सेंद्रिय कर्ब हा आपल्याला भेटेल. यासाठी आपण यावर्षी पावसाळ्याच्या मध्यान्हाला जवळपास दहा सप्टेंबरला आपण ही लागवड केली होती ढेंचाची. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं शेत तयार झालेलं आहे. आता हे जमिनीला वापसा येण्यास मदत होईल, कारण जमीन भुसभुशीत झाल्यानंतर आता जमीन लवकर पाण्याचं बाष्पीभवन होऊन जमीन आपली चांगल्या पद्धतीने वापसा कंडिशनला येईल आणि लवकरात लवकर आपली पेरणीयोग्य ही जमीन तयार दिसेल आपल्याला. ते शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज हे नियोजन केलेलं आहे. बघू यावर्षी आपल्याला गव्हाचं आणि मक्याचं नियोजन आहे. यावर्षी आपल्याला मक्याचं उत्पादन एकरी साठ ते सत्तर बहात्तर क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे. मागच्या अरबीमध्ये आपण साठ क्विंटल एका एकरमध्ये काढलं होतं. ह्यावर्षी या खतांच्या जोरावर आपण सत्तर ते बहात्तर क्विंटलपर्यंत पोहोचू असा अंदाज आहे. त्यासाठी पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, योग्य बियाणे निवड आणि कीड रोग नियंत्रण आणि योग्य वयोमानावर हार्वेस्टिंग या ज्या प्रमुख बाबी आहेत या आपण सांभाळून आणि जसं जसं आपण आता याच्यापुढे आपण पेरणी करू तसे तसे सोशल मीडियावर माझ्या पद्धतीने व्हिडिओ मी टाकेल. शेतकरी मित्रांनो, माझं अनुकरण करून आपणही चांगल्या पद्धतीने पीक उत्पन्न काढूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.